Hello friends, Shri शिवाय नमस्तुभ्यम. सकाळी पूजा करून झाली आणि सगळे कामं आवरून झालेले आहेत. तर उद्याला आहे कार्यक्रम, जायचा आहे अकोल्याला. कार्यक्रम म्हटलं की आदल्या दिवशी तयारी करावी लागते. कार्यक्रम आहे बारशाचा. बारशा म्हटलं की आधी सगळी तयारी करावी लागते. तर तेच करायसाठी आज मार्केटमध्ये जायचं आहे. साडी, कपडे, ज्वेलरी म्हणजे बाळाचे दागिने, तर हे घ्यायसाठी जाणार आहो आम्ही मार्केटमध्ये. तर बारा वाजेपर्यंत निघून जाऊ. तिकडून आल्यानंतर मग ती पॅकिंग आणि उद्याला जायचं आहे कार्यक्रमाला. तर चला काय काय घ्यायचं आहे, कसं घेऊ मार्केटमधला, तर चला दाखवते तुम्हाला. स्वराजचा सुरू आहे नाश्ता. रात्री त्याने नाश्ता आणला होता, तोच गरम करून खाणं सुरू आहे. आणि चलो मी पण रात्रीचंच गरम करून घेते, कारण की रात्रीला खूप मोठा स्वयंपाक केला होता मी. जसं बटाटे, वांग्याची भाजी, मसाले भात, अजून खीर, तर खूप काही उरलेलं आहे, तेच आता गरम करते आणि चलो नाश्ता करते. झालं का ते गरम? हो, कर बंद कर. चला तर नाश्ता करून निघायचं आहे आम्हाला मार्केटसाठी आणि इथून जायचं असतं परतवाडा. तर जाण्या येण्याचा खूप प्रश्न पडतो, कारण की आमच्या अचलपूरमधून जायला काहीच भेटत नाही. जायचं असलं तर ॲटोनी, गाडीवर किंवा मग कोणाला शोधावं लागतं. तर चलो मशीनमध्ये कपडे टाकून दिले, तिकडून येईपर्यंत मशीनमधले कपडे होऊन जातील. आणि तुम्हाला एक ब्लाऊज दाखवते मी काल शिवलेलं. एवढं सुंदर आणि एवढं छान म्हणजे ब्लाऊज बसलं ते फिटिंगला, आणि खूप गडबडी गडबडीमध्ये शिवलं तरी पण खूप छान, खूप व्यवस्थित बसलं बिलकुल. तुम्हाला म्हटलं होतं ना मी ऑनलाईन साडी बोलवली, त्याच साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आणि बघा लांब बाया शिवल्या, एवढं सुंदर आणि फिटिंगला तर इतकं छान झालं बिलकुल. आणि मला हा कापडच खूप आवडला होता, तर हे ब्लाऊज मी शिवलं. पायपिंग पण खूप छान जमली.
तर हे उद्याला घालायचं आहे ब्लाऊज, म्हणून वेळेवर बिलकुल हे शिवलं. आणि माझं हे असंच असतं, मला हे जर साडी घालायची असली ना, त्या साडीला पिको फॉल नसली ते अर्ध्या रात्री कंप्लीट करून मी तयार करते साडी आणि दुसऱ्या दिवशी घालते. ब्लाऊज पण शिवते आणि साडीला फॉल पण लावून घेते. तर हे असं माझं वेळेवरचं काम असतं सगळं. चलो एक ब्लाऊज झाला. तर आत्ता वाजले साडेबारा आणि आम्ही तयारी करतो. तयारी करून झाली आणि आत्ता वाजले
फाटली पुरी.
मग आत्ता वाजले पाऊन वाजला, गाडी आली खाली.
दादा ते कडेचे जोडे.
लिक्विडवाले नाही का?
लिक्विड आहे ना,
लिक्विडवाले दाखव.
टू इन वन आहे.
हो का?
हम्म. वो दस रुपये.
हां, ये किती हो गए?
हो.
सॉरी, पावणे पाच नाही, पावणे सहा वाजले. घरी आल्यानंतर दाखवणारच आहे मी तुम्हाला काय काय आणलं. तर आधी दिवे लावून घेते, नंतर दाखवते मी नेमकं काय आणलं.
तर बघा, बाळाच्या मम्मी पप्पाचे कपडे आहेत, बाळाचे कपडे आहेत. बाळाचे कपडे खालच्या पिशवीमध्ये आहेत ताईंजवळ. आणि ही आहे ती वस्तू गोल्डची. बघा, हे आहे कानातले छोट्या बाळाचे. काय आणलं तर हे तर सगळ्यात म्हणजे महत्त्वाच्या वस्तू असे म्हटलं तरी चालेल. आणि एक दाखवते मी तुम्हाला, हे आहे लिपस्टिक आणि इतकी सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन्ही साईडने ही लिपस्टिक आहे, बघू शकता. एका इकडे लिक्विड आहे आणि एका इकडे हे असं स्टिकमध्ये आहे. वाव, सेट बघा किती सुंदर आहे. मला तर खूपच आवडली. अडीचशे रुपयाला ही लिपस्टिक आहे. आणि पावडर तर हे तर सगळ्यात आवश्यक होतं मला, लॅक्मीचं संपलं होतं. आणि हे एक तर ह्या छोट्या मोठ्या वस्तू आणि खरेदी करून झाली. चलो स्वयंपाकाचं बघायचं काय आहे तर.